आमचं चेक इन वगैरे झालं, बोर्डिंग पास पण मिळाली आणि फ्लाईट ऑन टाईम आहे. तर अहमदाबादवरून आमची फ्लाईट तीन पंचावन्नची होती.
cancel करण्यासाठी एवढी लाईन आहे, एवढे पॅसेंजर होते डोहा.
नमस्कार, कसे आहात? मजेत ना? तर आता आम्ही निघालो इंग्लंडला जाण्यासाठी आणि आता आलो आहे आम्ही अहमदाबाद एअरपोर्टला.
चेक इन वगैरे झालं आणि आता पावणे दोन होत आहेत आणि चार वाजताची फ्लाईट आहे, फ्लाईट ऑन टाईम आहे. तर गेट नंबर दोनवर आम्हाला जायचं आहे. तर आता सध्या आम्ही इमिग्रेशनच्या क्यूमध्ये उभो आहोत आणि आतमध्ये गेल्यावर कदाचित वरती जावं लागेल आणि वरती मग गेट नंबर टू वगैरे असेल तर ते आता बघतो कसं काय आहे ते. तर सध्या आम्ही इमिग्रेशन कंप्लीट करतो आणि मग मी बोलतो पुन्हा तुमच्याशी. आमचं चेक इन वगैरे झालं, बोर्डिंग पास पण मिळाली आणि फ्लाईट ऑन टाईम आहे. पहाटे चार वाजता आहे, आता पावणे दोन होत आहेत आणि चेक इन झाल्यावर इथे आता आम्ही इमिग्रेशनसाठी उभो आहोत. तर इमिग्रेशन झालं की आम्हाला जायचं गेट नंबर टूवर आणि गेट नंबर दोनवर गेल्यावर मी तुमच्याशी पुन्हा बोलते. सिक्युरिटी चेक वगैरे झालं आणि सिक्युरिटी चेकमध्ये मला पहिल्यांदा पॉन्ड्स पावडरचा जो डब्बा असतो तो होता माझ्याकडे मीडियम साईजचा, तो नेहमी मी पर्समध्ये ठेवते, तो तो फर्स्ट टाईम मला काढा काढावा लागला इथे. जनरली ते अलाव करतात पण ह्यावेळेस तो तिथे काढावा लागला. तर ते म्हटले टाल्कम ज्यामध्ये लिहिलेलं असतं ते अलाव करत नाही फ्लाईटमध्ये, त्यामुळे तो एक काढावा लागला. आणि बाकी सगळं सामान आलं, बाकी ज्यूस वगैरे वॉटर तसं अलाव नसतं, तर फ्लाईटमध्ये असं काही नव्हतं, त्यामुळे फक्त ते पावडरचा डबा एक काढावा लागला. आता आम्ही जातोय वर गेट नंबर दोन वर आणि आता तिथे गेल्यावर बघतो किती वेळ आहे. अहमदाबाद एअरपोर्ट आम्ही आलोय वर आणि इथे आहे gate number one two three. इथे वाघबकरी टी वर्ल्ड टीचं एक शॉप आहे छोटंसं आणि इथे पण दिसेल three fifty five Doha, gate number two Doha Q R five three five. तर इथे आलो आहे आम्ही गेट नंबर दोनवर. आता बघतो सिटिंगसाठी जागा आहे की नाही इथे.
तर अहमदाबादवरून आमची फ्लाईट तीन पंचावन्नची होती आणि काही टेक्निकल इश्यूमुळे आधी अनाऊन्समेंट झाली की अर्धा तास लेट आहे, त्यानंतर झाली की एक तास लेट आहे, पाचला येईल आणि आता स्क्रीनवर सहा दाखवत आहे. तर टेक्निकल इश्यू आहे, माहिती नाही केव्हापर्यंत सॉल्व होईल. मोठाच प्रॉब्लेम झाला आहे कारण आमची कनेक्टिंग फ्लाईट पण आहे एडिनबराची आणि हाल्ट खूप कमी वेळाचा आहे डोहाला. तर आता बघूया केव्हा येते फ्लाईट. आता सध्या तरी सहा वाजता दाखवत आहे, तर let's see कसं होतं आहे ते. आणि खूप झोप पण येत होती मला, तर अतिशय झोप येत होती आणि क्रिशा ऑलरेडी इथे झोपली आहे कारण पूर्ण हा झोपेचा वेळच म्हणजे याच्यावर जातोय एअरपोर्टवर.
आदर्श let's go बेटा.
तर आता सहा वाजले आणि आता मला कळलं की फ्लाईट कॅन्सल झाली आहे फायनली. तर खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे. आता माहिती नाही अकोमोडेशन इथे मिळतं की अजून कुठे कतार एअरवेजवाले अरेंज करतात. तर खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे आणि सगळ्यांचाच इथून सगळीच कने सगळ्यांची डोहावरून कनेक्टिंग फ्लाईट होती वेगवेगळ्या ठिकाणी, कॅनडा, यू एस ए वगैरे. तर उद्या कसं कोणती फ्लाईट मिळेल, कसं राहील ते सगळं आता विचारावं लागेल.
तर इथे सगळे पॅसेंजर त्यांच्याशी आर्ग्युमेंट करता आहेत की सिनियर सिटीजन आहेत, लहान मुलं आहेत बऱ्याच पॅसेंजरकडे, तर काहीतरी प्रोव्हाइड करा, अकोमोडेशन प्रोव्हाइड करा, फूडचे वाउचर्स द्या. कारण इथे हे ज्या आजी बसलेल्या आहेत यांची शुगर कमी झाली आहे आणि त्यांना रडायला पण येत आहे, कारण त्या एकट्याच ट्रॅव्हल करता आहेत कॅनडाला. तर हे सगळं इथे सुरू आहे.
तर फायनली फ्लाईट कॅन्सल झाली आणि खूप सगळं लोकांनी फाईट वगैरे केली अकोमोडेशनसाठी आणि रिम्बर्समेंटसाठी. तर आता आम्हाला पुन्हा खाली जाऊन ज्या चेक इन बॅग केल्या होत्या बॅगेज सगळं घ्यावं लागणार आहे, इमिग्रेशन कॅन्सल करावं लागणार आहे. बरीच मोठी प्रोसिजर आहे, इथे पण आता एक दोन तास जातील आमचे. तर बघू कसं होतं आहे. कॅन्सल करण्यासाठी एवढी लाईन आहे, एवढे पॅसेंजर होते डोहासाठी कतार एअरवेजमध्ये आणि आता सगळ्यां फ्लाईट कॅन्सल झाल्यामुळे सगळ्यांना परत जावं लागतंय. कोणी घरी जाईल, कोणी हॉटेलमध्ये जाईल. आता बघू कसं होतं आहे. आता इथे इमिग्रेशन सध्या कॅन्सल करण्यासाठी जवळपास एक तास लागेल असं वाटतंय, कारण एवढी मोठी क्यू आहे. आणि इकडे मागे पण आणि वरून पण काही लोक अजून येत आहेत. तर जवळपास अडीचशे तीनशे लोक असतील या फ्लाईटमध्ये. सगळ्यांची फ्लाईट कॅन्सल झाली. तर आता त्यांनी दुसरं पण काउंटर ओपन केलं तर कदाचित लवकर होईल. तर इथून बेल्टवरून आम्हाला पुन्हा आमचं जे बॅगेज आहे ते कलेक्ट करायचं आहे. तर आदर्श आणि हे थांबलेत, कारण क्रिशाला इतकी झोप येते आणि ती अशीच मांडीवर झोपून आहे.
હવે એ લોકો તો કહે છે કે રીબુકિંગ કરશે ને એટલે તમને મેસેજ ને એ કરશે, તો એમાં જ વેઇટ કરીએ.
तर सगळ्यांचाच खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे आणि आता म्हणजे पुढची फ्लाईट केव्हा भेटेल काय अजून पण क्लिअर झालेलं नाही आहे.
હવે આપણે પેલું કરીએ ને પછી પાછું કઈ કે પૈસા ન આપે ને કઈ થાય.
पण आता आता आम्ही लगेज कलेक्ट करतो आणि ते जे काही अकोमोडेशन प्रोव्हाइड करतील त्यानुसार आम्हाला जायचं आहे.
હા હા, કે તો છે વિધિન ટ્વેન્ટી ફોર આવર કરી નાખશે.
तर आता बघतो, म्हणजे अजून ते काही सांगत नाही आहे.
હા,
एक एक स्टेप त्यांचं सांगणं सुरू आहे.
ના અરે ના, હજુ તો પણ બોક્સ તો છેલ્લે આવશે, હજુ તો એક બેગ આવી છે યાર, એવું બોક્સ મોટું છે ને એટલે.
आता हे लगेज कलेक्ट करा, त्यानंतर तिथे रिसेप्शनवर जाऊन मग ते काहीतरी सांगतील कुठे जायचं आहे, काय जायचं आहे, ते गाईड करतील.
હા ગોડ, હોટેલ આપે છે પણ હું તો ઘરે.
तर आता बघूया. हे लगेज घेऊन आम्ही बाहेर पडलो आहे आणि आता बाहेर पडल्यावर ते म्हटले बस अरेंज केली आहे आणि बस बस सगळ्यांना हॉटेलमध्ये घेऊन जाईल. तर काही लोक हॉटेलमध्ये चालले आणि काही लोकांचे ज्यांचे घरं आहेत ते घरी जातील. तर आता बघूया काय काय आहे समोर आणि किती वेळ वेट करावं लागेल ते. कारण इमिग्रेशनसाठी आम्ही क्रिशा लहान आहे म्हणून त्यांनी आमचा लवकर म्हणजे नंबर लागला तिथे, नाही तर तिथे अजूनही मला एक तास लागला असतं.
ते ईमेल I D आणि फोन नंबर लिहून घेत आहेत. त्यांच्या लिस्टमध्ये ऑलरेडी आमचे नावं आहेत चौघांचे आणि आता त्यानुसार ते अकोमोडेशन प्रोव्हाइड करतील. तर आता इथे इथे लोक नावं आणि फोन नंबर लिहून घेत आहेत, ईमेल लिहून घेत आहेत. तर नावं तर ऑलरेडी आहेत, ईमेल आणि फोन नंबर लिहून घेत आहेत. आणि आता पुढची प्रोसिजर माहीत नाही काय. असं तर पहिल्यांदाच झालं की फ्लाईट कॅन्सल झाली. डिले एक एक दोनदा झाली होती दुबईला, दुबईवरून जाण्याच्या वेळेस, पण कॅन्सल पहिल्यांदा झाली. तर हे सगळं प्रोसिजर पहिल्यांदाच आम्ही करतो आहे. माझ्या मागे दिसत आहेत एवढे सगळे पॅसेंजर पुन्हा त्यांचं जे चेक इनमध्ये बॅगेज टाकलं होतं ते घेऊन सगळे बाहेर आले आणि आता ते बस अरेंज करतायत. तर दोन ते तीन बस त्यांना अरेंज कराव्या लागतील, एवढे सगळे पॅसेंजर आणि एवढे सगळे बॅगेज आहेत सगळ्यांकडे. तर एक बस ते म्हटलं दहा मिनटात येणार आहे आणि आता दहा मिनटात बस येईल आणि ते कोणत्या हॉटेलमध्ये नेतात वगैरे ते पाहू आता कसं होतं ते. मी पाऊण वाजेपासून आलो आहे एअरपोर्टवर आणि आता वाजता आठ आणि फायनली आता एक बस आली आणि त्यामध्ये आम्ही बसलो आहे. तर पहिल्याच बसमध्ये बसलो कारण लहान मुलं असलेल्यांना बिझनेस क्लासवाल्यांना प्रायोरिटी होती. तर ह्या बसमध्ये आता बसलो आहे. यामध्ये दोन हॉटेल आहेत, एक प्राईम आणि एक thank you. तर बघू आता कोणत्या हॉटेलमध्ये नेतात ते आणि कशी सोय वगैरे आहे तिकडे. तर क्रिशाचे खूप हाल होत आहेत कारण ती तिची झोप पूर्ण होत नाही आणि तिला झोप म्हणत होते खूप. तर असंच यांनी बराच वेळ कडेवर घेऊन मांडीवर घेऊन माझ्याजवळ असं राहत होती. पण मग आम्ही पण खूप थकलो आहे कारण दिवसभर झोप नाही काही नाही.
तर आम्ही आलो आहे हॉटेल हयात एजन्सीमध्ये आणि इथे बुकिंग करण्यासाठी त्यांनी आम्हाला बोर्डिंग पास मागितली, पासपोर्ट वगैरे मागितला. आता ते रूम बुक करतायत.
तर आता दहा पंधरा मिनिट झाले आम्ही हॉटेलमध्ये आलो आणि क्रिशा अजूनही झोपली आहे. तर तिला बेडवर मी झोपव झोपवतच होती कारण मध्ये ती उठली होती पण चिडचिड करत होती, रडत होती. तर हॉटेल हयात रिजन्सी आहे, खूप सुंदर हॉटेल हॉटेल आहे. पण एवढे सुंदर हॉटेलमध्ये राहूनसुद्धा आम्ही आनंद घेऊ शकत नाही आहे कारण आमची फ्लाईट कॅन्सल झाली आणि सगळं शेड्यूल पुढचं डिस्टर्ब झालं आहे. मुलांचे ऑलरेडी स्कूल स्टार्ट झाले आहे. असं वाटलं होतं की आज आम्ही संध्याकाळपर्यंत पोहोचणार होतो इंग्लंडला आणि उद्या मुलांच्या स्कूल स्टार्ट म्हणजे स्कूलला आदर्श आणि क्रिशाला दोघांना मी पाठवणार होती कारण मी दोन दिवसाच्या सुट्ट्या घेतल्या होत्या. पण आता हे असं झालं आहे आणि आता ईमेल आल्यानंतरच कळेल की नेक्स्ट फ्लाईट आम्हाला केव्हाची मिळेल, उद्याची मिळते की कसं. तर होपफुली उद्याची भेटलीच पाहिजे फ्लाईट. आणि थोडंसं हॉटेल मी दाखवते आहे, खूप सुंदर हॉटेल, पॉश आहे एकदम. आणि बेडवर बसल्या बसल्याच आम्हाला इथे मागे रिव्हर आहे, साबरमती रिव्हर, तिचा व्ह्यू दिसतो. तर मी पूर्ण रूम आणि पूर्ण रूम तुम्हाला दाखवते ज्या रूममध्ये आम्ही थांबलो आहे. हे असं एंटर झाल्याबरोबर या साईडला स्लाईड केल्यानंतर इथे वॉशरूम आहे, तर इथे बाथरूम आहे, शॉवर रूम आहे. या ठिकाणी एक सिंक लावलं आहे आणि इकडे टॉयलेट आहे, इकडे शॉवर रूम आहे.
आणि इथे असा मोठा मिरर लावला आहे. त्यानंतर इकडे वॉर्डरोब्स आहेत आणि इथे असं आपला काही ज्वेलरी वगैरे असेल, पैसे असतील तर ते आपण इथे लॉक करून सेफली ठेवू शकतो. आणि याला पण छान छोटे छोटे ड्रॉवर्स आहेत. तर मी पण आत्ताच उघडून बघते. आणि कर्टन्स पण खूप सुंदर आहेत आणि लगेज पण आमचं आलं आहे. तर हे सगळं लगेज वगैरे घ्यावं लागलं तर खूप जास्त दगदग झाली आणि क्रिशाची तर खूप जास्त झाली, ती अजूनही झोपली आहे. हे इथे असं मिरर लावलं आहे आणि टी कॉफ टी कॉफीसाठी हे सगळे सॅचेट त्यांनी ठेवले, शुगरचे, कॉफीचे वगैरे, बिसलरीचे वॉटर बॉटल वगैरे आहे, किटल आहे पाणी गरम करण्यासाठी. आणि हे इकडनं असा व्ह्यू दिसतो, तिकडे रिव्हर दिसते. तर असं बेडवर झोपल्या झोपल्याच रिव्हर पण दिसते, तिकडे ब्रिज आहे. एक्झॅक्टली आम्ही कोणत्या एरियात आहे अहमदाबादमध्ये असून पण मला आम्हाला म्हणजे नाही गेस होत आहे एक्झॅक्टली कुठे आहे, पण रिव्हर दिसते तर असं वाटतं की रिव्हर फ्रंटच्या जवळपास कुठेतरी आहे. तरी साबरमती रिव्हर आहे आणि हे दुसऱ्या साईडला. आणि हे असे पेंडंट लॅम्प्स पण आहेत असे बेडच्या वर. हा फ्लोअर लॅम्प आहे इथे. या साईडला घरच आहेत आणि एक मंदिर दिसतंय तिकडे, महा महादेवाचं आहे, हरेश्वर लिहिलं आहे. आणि इकडनं पण थोडीशी नदी दिसते. आणि ही बिल्डिंग हॉटेल आहे की रेसिडेन्सी आहे काय माहिती, कदाचित कंपन्या आहेत. फ्रेश वगैरे झालो आम्ही आणि ब्रेकफास्टसाठी आता जातो. अकरा वाजेपर्यंत आहे ब्रेकफास्ट, पावणे अकरा होत आहेत आणि क्रिशाला जबरदस्ती उठवून आता न्यावं लागतंय, तिची अर्धवटच झोप झाली. तर ब्रेकफास्टमध्ये काय आहे ते बघू. आणि इथे यांनी जे सिंक आहे त्याच्या इथे किट ठेवली आहे, शेविंग किट आहे, कोंब पण आहे, त्यानंतर टूथब्रश किट आहे, शॉवर कॅप आहे, तर ह्याचं सगळं ठेवलं आहे यामध्ये. यामध्ये इयरबड्स वगैरे आहेत. तर असं सगळं आहे. आता आम्ही खाली जातो, आम्ही फोर्थ फ्लोअरवर आहे आता, तर खाली जातो आणि बघतो ब्रेकफास्टमध्ये काय आहे ते. आलो आम्ही ब्रेकफास्ट रूममध्ये आणि इथे बसलोय ब्रेकफास्ट टेबलवर. तर इथे सगळं सेल्फ सर्व्हिस आहे. ब्रेकफास्ट घेण्यासाठी आदर्शने हे गेले आणि क्रिशा अजूनही चिडचिड करते कारण तिची अर्धवटच झोप झाली म्हणून, त्यामुळे मी तिच्याजवळ बसली आहे. तर हे आणि आदर्श आधी घेऊन येतील कारण तिच्याजवळ बसायला कोणी लागेल. तर
काय ब्रेकफास्ट दिसत नाही तुला म्हणजे.
खूप सगळे ऑप्शन आहे. साऊथ इंडियन आहे, गुजराती आहे आणि चायनीज आहे, नूडल्स आहे, फ्राईड राईस आहे, मेंदूवडा, इडली, सांबार आणि याच्यासोबतच्या बऱ्याचशा चटण्या होत्या आणि बरंच काही काही अजून होतं. फाफडा वगैरे आहे, गाठिया आहे आणि एवढंच प्लेटमध्ये मावलं एवढं घेतलं. अजून बरंच काही काही आहे तिथे.
तर आता खूप भूक लागली आहे. आता आधी आम्ही ब्रेकफास्ट खातो, बघतो टेस्ट कशी. How is the taste? Breakfast करून झालं. ज्युसेस होते, पायनॅपल ज्यूस होता, त्यानंतर वॉटरमेलन ज्यूस होता, कॉफी होती, टी होती, बरंच काही काही ऑप्शन होतं. अ, पण तेच आहे की अ, अ, इतका एन्जॉय आम्ही करू शकत नाही आहे, कारण थोडं स्ट्रेस आहे की केव्हाची फ्लाईट भेटेल आणि केव्हा आम्ही युकेला पोहोचू. तर इथे थोडंसं आम्ही आता वॉक कर करत आलो बाहेर, कारण जेव्हा आम्ही उतरलो बसमधून हॉटेलमध्ये जाण्यासाठी तेव्हा अ, बाहेरचा व्ह्यू खूप छान दिसला. तर अ, मी तुमच्यासोबत पण शेअर करते. हे आहे हॉटेल हयात रिजन्सी आणि आम्ही आहे फोर्थ फ्लोअरवर. तर अ, ह्या साईडला असं पॅच लावली आहे आर्टिफिशियल ग्रासेसची आणि तिकडच्या साईडला वॉटरफॉल आहे, तो पण मी तुम्हाला दाखवेल. तर असं सुंदर असं केलं आहे. तर थोडं वॉक करत बघूया, चला असं बघू अजून काय. तर हे जे आहे हे यांचं लॉन मुव्हिंग सुरू आहे. तर इथलं आहे रिअल ग्रास आहे आणि इकडे जे आहे ते आर्टिफिशियल आहे. आणि ह्या साईडला छान जास्वंदीची फुलं आली आहे.
हे बिल्डिंग.
हे मी वरून दाखवत होती, हे एकदम टॉल बिल्डिंग आहे, सिस ग्रुप एंटरप्राइजेस म्हणून. आणि हे इथे अशी जास्वंदीची फुलं आली आहे तिकडे. तर एंट्रन्सच्या एक्झॅक्टली अपोजिट जे आहे तिथे असं छान वॉटरफॉल आहे. एक लॅम्बोर्गिनी उभी आहे आणि असे स्टॅच्यू वगैरे पण ठेवले आहेत. एम एच आहे, अ, महाराष्ट्रातली ही लॅम्बोर्गिनी. आणि इथे असं छान वॉटरफॉल वगैरे आहे, स्टॅच्यू ठेवलंय. तर वॉलवर असं टेक्स्चर बनवलंय, वुडन वुडन टेक्स्चर, आणि त्याच्यामध्ये छान बारीक डिझाईन केली आहे. इथे मनी प्लांट लावले आहेत खाली आणि इकडे त्यांचं रिसेप्शन आहे. ह्या साईडला पण असंच वुडन टेक्स्चर आहे आणि त्यामध्ये छान डिझाईन बनवली आहे, शेप्स बनवले. इथे पूर्ण असे रिकपामचे मोठे मोठे प्लांट्स लावले. या साईडला पण हे पिकॉकचं छान हे बनवलंय वुडनचं. Nice, beautiful.
Lunch.
Look, Mom.
Yeah, wow, that's beautiful. काहीतरी इथे प्रोग्राम आहे कदाचित, तर त्याच्यासाठी हे डेकोरेशन केलं आहे असं. हे हे गणपती बाप्पाचं असं झेंडूच्या फुलांनी मूर्ती बनवली आहे आणि आजूबाजूला झेंडूची फुलं आहेत आणि सिटिंग एरिया तिथे पण बनवला आहे. आणि आम्ही सेकंड फ्लोअरवर आलो आहे, तर इथे आहे स्विमिंग पूल, स्पा आणि सलून, फिटनेस सेंटर, जिम वगैरे आहे. इथे बाहेर डोअर्सच्या बाहेर असे पॉट्स ठेवले आहेत.
The swimming pool is there.
This is salon आहे, फिटनेस रूम आणि इथे आहे outdoor pool. Is door open आहे ना?
We can do. You should go swimming pool.
तर हे असं आउटडोअर पूल आहे इकडे
I just went.
Go there.
आणि अशा लॉन्च चेअर पण टाकल्या आहेत तिथे. Don't go in, okay, just stay there.
Hmm.
एकदम क्लीन वॉटर दिसतंय स्विमिंग पूलचं. It's very clean water.
But I want to.
तिकडे टॉवेल्स वगैरे ठेवले आहेत आणि इथे छान असं शेड लावले आहेत अम्ब्रेलासारखे आणि इथे Resting chair आहे.
Mommy, I want to swim on it. What?
आता आम्हाला म्हणजे रिसेप्शनवर कॉल आला होता हॉटेलमध्ये की सहा वाजता निघायचं आहे आणि ते साडे अकराची फ्लाईट जी आहे डोहाची ती रिअरेंज करतायत. तर बसमध्ये सामान वगैरे ठेवलं आणि त्याच बसने ज्या बसने आम्ही आलो होतो त्याच बसने आता आम्ही जातो आहे एअरपोर्टवर. आणि आता फक्त सहाच वाजले आणि सा सात वाजेपर्यंत आम्ही एअरपोर्टवर पोहोचू आणि त्यानंतर आम्हाला चार पाच तास तिथे बसायचं आहे आणि तिथून काय कनेक्टिंग फ्लाईट राहणार आहे त्याची काहीच आयडिया नाही आहे.
तर इथे आम्ही बसलो आहे कोचमध्ये आणि त्या संध्याकाळचे साडेसहा होत आहेत आणि फ्लाईट साडे अकराला राहील. तर पोचता पोचता आम्हाला साडेसात वाजतील एअरपोर्टवर पोहोचण्यासाठी. तर एक प्रॉब्लेम तर सॉल्व्ह झाला आहे, पण दुसरा प्रॉब्लेम असा आहे की डोहाला पोहोचल्यानंतर आम्हाला आठ तास डोहाला हॉल्ट करावं लागेल, कारण नेक्स्ट फ्लाईट जी आहे ती कदाचित ती आठ वाजता जी होती एडिनबराची तीच देतील. त्यामुळे तो एक प्रॉब्लेम आहेच, सात आठ तास थांबावं लागेल. आधीच्या फ्लाईटनुसार आम फक्त तीन तासाचं हॉल्ट होतं, दोन तास पंचेचाळीस मिनटाचं डोहाला. तर तो एक प्रॉब्लेम आहे. तर आज आम्ही चेक इन केलं, इमिग्रेशन झालं होतं, ते आता सगळं पुन्हा सगळी प्रोसेस आम्हाला करावी लागणार आहे. तर हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. खूप मोठा होईल व्हिडिओ. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.